चोर है, चोर है, अजित पवार चोर है. अरे चोर है, चोर है, निवडणूक आयोग चोर है. अरे चोर है, चोर है, निवडणूक आयोग चोर है. अरे चोर है, चोर है, ईव्हीएम मशीन चोर है. अरे चोर है, चोर है, ईव्हीएम मशीन चोर है. अरे पैसे वाटून लोकशाहीचा खात्मा करणारे अजित पवारचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. अरे पैसे वाटून लोकशाहीचा खात्मा करणारे अजित पवारचं करायचं काय? खाली मुंड वर पाय.
PSI Garan staff पोचलेला आहे त्या ठिकाणी.
मला असं वाटतं की गड साहेबांना कोकणे साहेबांना सांगितलं असेल की तू फक्त जाऊन ये.
नाही, सगळं चुकीचं आहे.
चौकणे साहेब म्हणजे तुम्ही तुमची बाजू घेणार ना. कोकणे साहेबांना सांगितलं जाऊ दे, फक्त जाऊन ये, समाधान काय कुठं सापडलं नाही असं दाखव. आता आम्ही तुम्हाला दाखवतो व्हिडिओ सहित, मारामारी होईल तर काय व्हायचे ते होतं.
कायदा कायदा हातात घ्यायला ही जबाबदार आहे आपल्याला, कारण आम्ही पहिल्यांदा इथं आलो.
तुम्ही कोकणे साहेब जबाबदार, हाय कोकणे साहेब जबाबदार आहेत, पोलीस जबाबदार आहेत, निवडणूक आयोग जबाबदार आहे, काय व्हायचे ते होते. चला,
तुम्हाला जरी तक्रार करायचं असेल तर GV ॲपवर जावा, तिथं तक्रार करा. ऑनलाईन FSTचे 4-5 टीम आहे, ते लोक येतील. त्याच्यानंतर तुम्ही आमचे सेक्टर पेट्रोलिंगचे अधिकारी स्वतः सकाळपासून येतील.
वाटायला किती वेळ लागतो पैसे वाटायला?
5 मिनिटं साहेब, 5-10
किती वेळ वाटायला लागतो?
नाही, हे बघा, दुपारी 2-3
मिनिटं
कोकणे साहेबांनी मोकळं रान सोडलेलं आहे सगळ्याला.
वाजल्यापासून आमचे,
आम्हाला
त्याच्यानंतर आळेबाद साहेबाला पाठवलं, त्यांचा मेसेज आहे. त्याच्यानंतर बिजेवाडी सेक्टरला पाठवलं.
साहेब आता सध्याला सरस्वती नगरला पैसे वाटप सुरू आहे. जो वाटतोय त्याने स्पीकर ऑन तुम्ही ऐकलं, तुम्ही काय केलं?
ते काय करा,
काय नाही केलं तुम्ही. आबा ऐकताय ना, बसला का शांत झाला. काय केलं तुम्ही? काहीच नाही केलं.
अहो आता तर ऐकलोय, अजून कुठं काय करायचं?
अहो लगेच ऍक्शन घ्यायची असते.
अहो लगेच यंत्रणा लावा की कामाला.
लावतोय ना.
पोलीस एजन्सी आहे महाराष्ट्रामध्ये, आता पोलीस एजन्सी आहे का नाही?
ऐक, तुम्ही सांगितलं लगेच
ती
काय हो तुम्हाला सांगू का, आपलं नाव काय?
गोष्ट आहे. API Dongre.
हा, मला चष्मा नसल्यामुळं माफ करा, वाचता या नाही. तुमच्या कंचे साहेबाला वाळूचा धंदा त्याला हप्ता लागतो, त्याला मटक्याचा हप्ता लागतो, त्याला सगळं काय ना कोकणीला तिथं त्याला सगळं चालू आहे, तिथं ते बी चालू आहे.
कोकणे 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 एका ठिकाणी गेलं तर
जातील इकडे लाईट सगळीकडे नाईट राऊंडचा अधिकारी कुठे?
लावा रेड
तुम्ही असाल तिथे यायला बी तयार आहे.
बाजूला घेऊन सांगायला रे कानात, म्हणजे इथलं कोणतरी जाऊन सांगायचं तिथं. हा, आम्ही ठोकाठोक करणार आहे.
कायदा हातात घेऊ नका, तुम्ही पकडून ठेवा.
तुम्ही काहीच करत नाही, आम्ही काय करायचं?
हे बघा, आता 2 वेळा जाऊन आले ना, असं काय बोलताय तुम्ही?
यायला तयार आहे की तुम्ही म्हणसाल तिथे यायला तयार आहे.
सरस्वती नगर मध्ये 2 वेळा स्वतः हे अधिकारी स्वतः जाऊन आलेत.
काय नाही, तुम्ही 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 काही करत नाही. तुम्ही चाललेलं आहे तुमचं वाचवायचं, सुप्रदासला पाडायचं, पराभूत करायचं, बेकायदेशीर मार्ग चाललं तुमचं. मला थांबा जरा, एक फोन लावू द्या मला. थांबा जरा. सुरेशराव आहेत चांगला, मोठी खबर आहे, बातमी आहे, मोठी व्हिडिओ आहे आपल्याकडं.
बऱ्याच जणांना पोलिसांना वाटत असेल किंवा चुकीच्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही. एखादा चांगला अधिकारी असेल, प्रामाणिक अधिकारी असेल, इमानदार अधिकारी असेल तर आम्ही त्यांचा सत्कार करू, त्यांचं स्वागत करू, त्यांचं अभिनंदन करू. पण इतके हरामखोर अधिकारी इथं यात आलेले आहेत की ह्या अधिकाऱ्यांच्यामुळं इथं मागं तर आणखीन एक मोठी घटना घडली असती. मी त्यांना निरोप दिला, त्यामुळे ती घटना वाचली मोठी. हे दंगल घडवतील हे अधिकारी, एखाद्याचा खून करतील, खून घडून आणतील हे अधिकारी, खोट्या केसेस करून जेलमध्ये टाकतील. आता आमची तरी तयारी आहे, ह्या गोष्टीची आमची तयारी आहे. त्यांना माहिती आहे, पोलिसांना माहिती आहे, SPला माहिती आहे देशमुख कोण आहे, सगळ्यांना माहिती आहे. आमची तयारी आहे, आम्ही त्याला काय घाबरत नाही. आम्ही म्हणजे काय म्हणतात त्याला, नाही काय महान आहे ते, कोकराला भीती नसते काय म्हणतात तुझ्या. तर आम्हाला काही त्याची भीती नाही.